पानोडी येथे वाळू माफियांवर धडक कारवाई, LCB कडून 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. संगमनेर तालुक्यातील पानोडी परिसरात वाळू माफियांवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत तब्बल 3,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीविरोधात कारवाई सुरू आहे. त्याच अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक रवाना करण्यात आले होते. दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी आश्वी पोलीस ठाणे हद्दीतील पानोडी गावच्या शिवारात कॅनॉल परिसरात टाटा कंपनीची पिकअप गाडी संशयास्पदरित्या आढळून आली. चालकास थांबवून चौकशी केली असता त्याने आपले नाव ऋषिकेश कारभारी वर्षे असे सांगितले. पंचासमक्ष तपासणीदरम्यान वाहनामध्ये एक ब्रास वाळू आढळून आली. वाळू वाहतुकीचा कोणताही परवाना नसल्याचे चालकाने कबूल केले. सदर वाळू ही जोर्वे गावाजवळील प्रवरा नदीपात्रातून अवैधरित्या भरून आणल्याचे त्याने सांगितले. या कारवाईत 10,000 रुपये किमतीची वाळू व 3 लाख रुपये किमतीची टाटा पिकअप गाडी असा एकूण 3,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आश्वी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 218/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आश्वी पोलीस करत आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. प्रतिनिधी जाकीर शेख, अहिल्यानगर. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.